गौतम हा शरदराव आणि राधाताईंचा एकुलता एक मुलगा. लग्नाला दहा वर्ष झाल्यानंतर राधाताई गर्भवती राहिल्या. त्यांनी ग देवळागणिक माथा टेकवला, न विसरता पूजा अर्चा केली, कितीतरी नवस केले. शेवटी देवानेही त्यांच्यावर कृपा केली आणि त्यांना आई वडील होण्याचा आनंद मिळाला. सामान्य आर्थिक परिस्थितीत असूनही त्यांनी गौतमसाठी सर्वस्व अर्पण केलं. त्याला लाडाने प्रेमाने वाढवलं. शरदराव आणि राधाताईंनी त्याला एका चांगल्या शाळेत घातलं, उत्तम संस्कार दिले. हळूहळू गौतम मोठा झाला. तोही आईवडिलांवर अपार प्रेम करायचा. शिक्षण पूर्ण होताच त्याला एका प्रतिष्ठित अभियांत्रिकी महाविद्यालयात प्रवेश मिळाला. तिथेच त्याची ओळख अनुष्काशी झाली. ती त्याच्याच वर्गात शिकत होती. अनुष्काला पाहताच गौतमच्या मनात प्रेमाची पालवी फुटली. त्याला जाणवलं, हीच ती जिला मी माझ्या आयुष्याची जोडीदार बनवू शकतो. गौतमने पटकन अनुष्काशी मैत्री केली. अनुष्कालाही त्याची साथ हवी हवीशी वाटू लागली आणि बघता बघता ही मैत्री प्रेमात बदलली. एक दिवस गौतम म्हणाला, अनुष्का माझ्या घरी चल, आईवडिलांची ओळख करून देतो. हो नक्कीच, कधी जायचं? आजच जाऊया. ठीक आहे. अनुष्का गौतमच्या घरी आली. शरदराव आणि राधाताईंना भेटली. हळूहळू तिचं त्या घराशी नातं जुळत गेलं. ती नेहमी घरी आल्यावर राधाताईंना मदत करायची, स्वतः चहा करून द्यायची, प्रेमळ गप्पा मारायची. राधाताईंना अनुष्का मनापासून आवडू लागली. त्यांना आधीच अंदाज आला होता की गौतम आणि अनुष्काचं नातं मैत्रीपुरतं नाही, त्या पलीकडं काहीतरी आहे. पण त्यांनी त्याबद्दल कधीही विचारलं नाही. गौतमही तिच्याविषयी घरी फारसं बोलायचं नाही. फक्त चांगली मैत्रीण म्हणून तिची ओळख करून दिली होती. त्याला आधी नोकरी मिळावी मगच पुढचं पाऊल टाकावं असं वाटत होतं. अभियांत्रिकी पूर्ण होताच त्याला एका चांगल्या कंपनीत नोकरी मिळाली. आता लग्नासाठी हीच योग्य वेळ आहे असं त्याने ठरवलं. एका संध्याकाळी त्याने आईला विचारलं, आई तुला अनुष्का कशी वाटते ग? राधाताईंनी स्मित हास्य करत उत्तर दिलं, का रे, असा अचानक प्रश्न का विचारतोयस? चालगी चांगली मुलगी आहे ती, मग चांगलीच वाटणार. आई, मी असं विचारतोय की तुला अनुष्का सुनेच्या रूपात कशी वाटते? राधाताईंनी प्रेमभराने त्याच्याकडे पाहिलं. गौतम, अनुष्का मला सून म्हणून कशी वाटते यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे की तुला ती पत्नी म्हणून कशी वाटते? तुला ती आवडते ना? गौतम हलकसा हसला. हो आई, आम्ही दोघं एकमेकांवर प्रेम करतो. आता लग्न करायचंय. राधाताई आनंदाने म्हणाल्या, आम्हाला तर आधीपासूनच सगळं माहीत होतं, फक्त वाट पाहत होतो की तू कधी सांगणार ते. आता फक्त एकच सांग, अनुष्काला नववधू म्हणून घरी कधी आणत आहेस? आता आपल्यालाही तिच्या आईवडिलांशी बोलायला हवं.
असं करूया, आपण त्यांना घरी जेवायला बोलवूया. आईला एवढं आनंदी झालेलं पाहून गौतम आनंदाने हरखून गेला. तो मनात विचार करू लागला, चला पहिली पायरी पार पडली. आई खुश आहे म्हणजे बाबा पण आमच्या लग्नाला परवानगी देतील. तेवढ्यात आई म्हणाली, गौतम, माहीत नाही अनुष्काने तिच्या आईवडिलांना सांगितलं असेल की नाही. आई, जसं तुला मी काही न सांगता माझ्या मनातलं कळलं तसं तिच्या आईलाही या गोष्टीचा अंदाज नक्कीच असणार आहे. तुम्हा लोकांच्या नजरेतून हे लपू शकलं न लपून राहूच शकत नाही. आणि तसंही अनुष्का आजच तिच्या आईवडिलांशी बोलणार आहे. तिला खात्री आहे की तिच्या आईवडिलांचा होकार असेल. अनुष्काने सांगितले की ती खूप समजूतदार आणि प्रेमळ आहे. दुसरी दुसरीकडे अनुष्काने तिच्या आईला विचारलं, आई आई मला तुला काहीतरी सांगायचंय आणि विचारायचंय. मालिनीताई हसून म्हणाल्या, अनुष्का, मला गौतम पसंत आहे. तुला अजून काही सांगायचंय का? अनुष्का चकित झाली. आई, तुला कसं कळलं? बाळा, मी तुझी आई आहे. तुला काय वाटतं, गेली दोन वर्ष तुझ्या मनात जे काही चाललंय ते मला कळणार नाही? मी तुझ्या प्रेमाची चाहूल केव्हाच घेतली होती. तुला रोखणं किंवा काहीही म्हणणं योग्य वाटलं नाही. कारण कारण गौतम आम्हालाही पहिल्यापासूनच आवडतो. खूप चांगला मुलगा आहे. आणि राहिली मर्यादेची गोष्ट तर ती तुला ठाऊक आहेच. माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. अनुष्काने प्रेमाने आईच्या गळ्यात हात टाकून तिला घट्ट मिठी मारली आणि काळजीने विचारलं, पण आई, बाबा या लग्नाला तयार होतील का? अनुष्का, अगं तुझ्या बाबांना हे सगळं माहीत आहे. आम्ही दोघांनी यावर चर्चा केली आहे. फक्त तुझ्या तोंडून ऐकायचं बाकी होतं. तेवढ्यात अनुष्काच्या मोबाईलवर गौतमच्या आईचा म्हणजेच राधाताईंचा फोन आला. अनुष्का फोन उचलत म्हणाली, हॅलो आंटी. अनुष्का बाळा, आता आंटी नाही म्हणायचंय, तू मला आई बोलू शकतेस. अनुष्का लाजली आणि हसून म्हणाली, ठीक आहे आई. बाळा, मला तुझ्या आईशी थोडं बोलायचंय, तिला फोन देशील का? हो आई, देते. अनुष्काने मालिनी मालिनीताईंना फोन दिला. आई, गौतमच्या आईचा फोन आहे. हॅलो राधाताई, कशा आहात? मी एकदम ठणठणीत आहे. आज संध्याकाळी आपण एकत्र जेवायला बसूया म्हणून फोन केला होता. हो नक्कीच, आम्ही येतो. आणि तसंही तुम्हाला अनुष्काने सांगितलं असेलच ना? हो, आजच सांगितलंय. पण मला आधीपासूनच कळत होतं की या दोघांमध्ये काहीतरी विशेष आहे. हे ऐकून राधाताई देखील हसल्या आणि म्हणाल्या, ठीक आहे, आपण संध्याकाळी भेटूया. हो भेटूया, बाय. दोन्ही कुटुंबांनी मिळून निर्णय घेतला आणि धूमधडाक्यात गौतम आणि अनुष्काचं लग्न पार पडलं. अनुष्का आधीपासूनच गौतमच्या घरी येत जात होती आणि तिच्या नम्र आणि समजूतदार वागणुकीमुळे राधाताई खूप आनंदी होत्या. त्यांना खात्री होती की त्यांच्या त्यांना सुनेच्या रूपात एक उत्तम मुलगी मिळाली आहे आणि त्या तिला नेहमीच एका मुलीप्रमाणे प्रेम देणार होत्या. पण पण नेहमी आपल्या अपेक्षेप्रमाणे घडेलच असं थोडंच असतं. लग्न झालं आणि लग्नानंतर सगळं बदलून गेलं.
अनुष्का आता पूर्णतः वेगळी वाटू लागली होती. आधी जशी प्रेमळ आणि आपुलकीने वागायची तसं काहीच राहिलं नव्हतं. तिला फक्त गौतमच हवा होता. शरदराव आणि राधाताई तिच्या अस्तित्वात नकोसे वाटू लागले होते तिला. खरं तर ते दोघंच दोघंही कधीच तिच्या आयुष्यात अडथळे बनले नव्हते, पण तरीही अनुष्का राधाताईंबरोबर ढळढळीत दुर्लक्षपणे वागू लागली. त्यांच्या बोलण्यालाही ती उत्तरही देत नव्हती. शिवाय अनेकदा अपमानास्पद वर्तन करू लागली. हे सगळं ती नेमकं केव्हा केव्हाच करायची तेव्हाच करायची जेव्हा गौतम घरी नसायचा. राधाताई प्रेमाने तिच्याशी वागत होत्या. त्यांच्या मनात एकच आशा होती की प्रेमाने प्रत्येक माणूस नतमस्तक होतो, अगदी दगडाचं काळीजही वितळतं. पण राधाताई जसा विचार करत होत्या तसं काहीच घडलं नाही. अनुष्काचं वागणं दिवसेंदिवस आणखी वाईट होत गेलं. रात्री गौतम घरी आला की ती रंगवून गोष्टी सांगायची. आज तुमच्या आईने तसं केलं, आज त्यांनी असं केलं, आज त्या असं बोलल्या. त्याच्या सतत तक्रारींना गौतम वैतागू लागला. गौतमला हे सगळं खोटं वाटत होतं, कारण तो आपल्या आईला चांगलंच ओळखत होता. त्याला ठाऊक होतं त्याच्या आईने असं काहीच केलं नसेल. मग अनुष्काला नक्की काय हवंय? गौतमच्या मनात विचारांची गर्दी होत होती. ती वेगळं होण्यासाठी हा सगळा डाव रचते का? अनुष्काच्या मनात उठलेलं वादळ गौतमला जाणवत होतं. हळूहळू दोघांमध्ये भांडणं वाढू लागली. आता ही भांडणं फक्त रात्रीपुरती मर्यादित राहिली नव्हती. ती घरभर ऐकू येऊ लागली. साऱ्या घरात अशांतता पसरली होती. शरदराव आणि राधाताईंना हे सहन होत नव्हतं. त्या दोघांच्या डोळ्यात अस्व दाटून आली. आता यावर काय उपयोग काढावा? या द्विधाम अवस्थेत काही दिवस निघून गेले. त्यांना काही सुचत नव्हतं. राधाताई एके रात्री शरदरावांना म्हणाल्या, अहो, जर आपल्या अस्तित्वामुळे, आपल्याला आपण इथं राहिल्यामुळे आपल्या मुलांच्या संसारात दुःख निर्माण होत असेल तर आपण त्यांच्यापासून दूर गेलं पाहिजे. शरदरावांनी शांतपणे ऐकलं आणि मूक संमती दर्शवली. ते म्हणाले, तू बरोबर बोलतेस. आपण गौतम आणि अनुष्काला स्पष्ट सांगूया. त्यांना आमच्यासोबत राहायचं नसेल तर ते दुसरीकडे जाऊन राहू शकतात. राधाताईंना धक्काच बसला. अहो, हे काय तुम्ही बोलताय? आपण त्यांना असं कसं सांगू शकतो? शरदराव निर्धाराने म्हणाले, का सांगू शकत नाही? हे घर आपलं आहे. मी माझ्या कष्टाच्या कमाईने उभारलेलं आहे हे घर. आणि या घराला सोडून आपण कुठे जाणार आणि का जायचं? नाही, हे चुकीचं होईल. याचा अर्थ असा होईल की आपण त्यांना आपल्या घरातून बाहेर काढलं. राधा, तू जरा जास्तच विचार करतेस. तू चुकीचा विचार करत आहेस. अहो, पण मला वाटतं आपल्या या निर्णयामुळे आपल्या मुलांचं आयुष्य नरक बनू नये. गौतम आधीच कधीच आपल्यापासून दूर जाणार नाही. त्याचं आपल्यावर किती प्रेम आहे, पण यावेळीही तो मजबूर आहे. बिचारा तो एकटा तरी काय करणार? एकीकडे आड आणि दुसरीकडे विहीर. तो आपल्याला सोडू शकत नाही आणि मीही, आणि नाही त्याच्या बायकोला. मला भीती वाटते, जर असं चालू राहिलं तर त्यांचा वाद वाढत जाईल आणि एक दिवस घटस्फोटाची वेळ येईल. हे घर खूप मोठं आहे, तीन बेडरूम आहेत. आपल्याला एवढ्या मोठ्या घराची काय गरज आहे? उगाचच साफसफाई करत बसावं लागतं. आपल्यासाठी एक room, one room kitchen hall पुरेसा आहे. शरदराव आश्चर्यचकित होऊन आपल्या पत्नीच्या बोलण्याकडे पाहत होते. त्यांना वाटत होतं एका आईचं मन किती विशाल आणि त्यागमय असतं. शरद शेवटी शरदरावांना राधाताईंच्या पुढे हार मानावी लागली आणि त्यांचा निर्णय स्वीकारावा लागला. त्यांनी गौतमला काही न सांगता स्वतःसाठी घर शोधायला सुरुवात केली. एके दिवशी शरदराव आणि राधाताई स्कूटरवर बसून खूप लांब निघून गेले, अशा ठिकाणी जिथे ते कधीच गेले नव्हते. त्या रस्त्यावर एक वृद्धाश्रम होतं. फलकावर लिहिलं होतं वृंदावन, वृंदावन वृद्धाश्रम. शरदरावांचे पाय आपोआप तिथे थबकले. लक्ष देऊन त्यांनी आश्रमाकडे पाहिलं आणि राधाताईंना म्हणाले, राधा चल, आपण आत जाऊन पाहूया इथली व्यवस्था कशी आहे ती. राधाताईंनी थोडं आश्चर्यचकित होत विचारलं, तुम्ही काय विचार करत आहात? आता आपण वृद्धाश्रमात राहायचंय? अगं निदान पाहूया तरी. शरदरावांचं बोलणं ऐकून त्या आश्रमात आल्या. तिथे स्वच्छता खूप होती. कुठून तरी हसण्याचा आणि बोलण्याचा आवाजही येत होता. दोघेही रिसेप्शनकडे गेले. तिथे एक तरुण मुलगी बसली होती. तिचं नाव होतं अवंतिका. शरदराव आणि राधाताईंना पाहताच अवंतिका उभी राहिली आणि म्हणाली, या काका काकू. तिने खुर्चीकडे इशारा करत त्यांना बसायला सांगितलं. बसा. शरदराव खुर्चीवर बसताच म्हणाले, इतका हसण्याचा आणि बोलण्याचा आवाज. अवंतिका हसत म्हणाली, काका काका इथलं वातावरण खूप आनंदाने भरलेलं आहे. इथे लोक आपलं दुःख विसरण्यासाठी येतात, तासन तास गप्पा मारतात, सकाळी प्राणायाम करतात, व्यायाम करतात, मग एकत्र नाश्ता होतो. नंतर आपल्या खोलीत जाऊन रोजची कामं करतात. दुपारी जेवण झाल्यावर आराम करतात. संध्याकाळी एकत्र फिरायला जातात, एकमेकांची काळजी घेतात. राधाताईंनी प्रश्न केला, पण त्यांना इथे राहायचं दुःख नाही वाटत? नाही काकू, इथे राहणारे बरेच जण दुःखापासून पळून आलेले आहेत. एकटेपणा दूर करण्यासाठी, तणाव दूर करण्यासाठी काही लोक त्रासून इथे आले आहेत, तर काही जण आनंदाने आले आहेत. आनंदाने? राधाताईंनी आश्चर्याने विचारलं. हो काकू, काहींची मुलं परदेशात राहतात. त्यांनी आईवडिलांना तिथे नेण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना जायचं नव्हतं आणि मुलांनाही त्यांना एकटं ठेवायचं नव्हतं, म्हणून ते इथे आले. त्यांची मुलं नेहमी पैसे पाठवतात आणि फक्त आपल्या आईवडिलांसाठीच नाही, तर काही दानशूर लोकही दे मोठी देणगी देऊन वृद्धाश्रमाला मदत करतात. हो, काही असे आहेत जे दुखावले गेले आहेत आणि काही जण तर असे आहेत ज्यांना घरातून हाकलून देण्यात आलं आहे.
आपल्या घराच्या आणि मुलांच्या मोहात अडकून त्यांनी स्वतःच सगळं मुलांच्या नावावर करून टाकलं आणि दुर्दैवाने इथे यावं लागलं. बोलता बोलता अवंतिका थोडी भावूक झाली. स्वतःला सावरत ती म्हणाली, बोला काका, तुम्ही इथे कसे का कशाला आले आहेत? मी तुम्हाला कशा प्रकारे मदत करू शकते? नाही नाही बाळा, आम्ही फक्त इथून जात होतो म्हणून थोडं पाहायला आलो. ठीक आहे, आता निघतो आम्ही. अवंतिका म्हणाली, ठीक आहे काकू, पण भविष्यात जर आमची आमच्या लायकीचं काही काम असेल तर नक्की सांगा. नक्की बाळा, तुझ्याशी बोलून खूप छान वाटलं. बाहेर पडता शरदराव राधाताईंना म्हणाले, एका छोट्याशा वन रूम किचन घरात एकटं राहण्यापेक्षा हे कितीतरी चांगलं आहे. या ठिकाणी आपल्यासारख्या वयाच्या लोकांसोबत राहता येईल. तुला काय वाटतंय? हो, मलाही तिथलं वातावरण खूप सकारात्मक वाटलं. सगळं प्रसन्न वाटत होतं. मला वाटतं तुम्ही अगदी बरोबर विचार करत आहात. वृद्धाश्रमातील आनंदी वातावरण पाहून राधाताई सुखावल्या होत्या. हे पाहून शरदराव म्हणाले, मग काय राधा, सोडायचं का ते घर? हो, पण गौतम ऐकणार नाही. त्याच्यासाठी हा निर्णय खूपच कठीण ठरेल. त्याच्यासमोर हे बोलण्याचं धाडस नाही होणार. राधाताई दुःखभर भरल्या आवाजात म्हणाल्या, माहीत आहे, पण जेव्हा तो टूरवर जाईल तेव्हा आपण शिफ्ट होऊ. नंतर तो भेटायला येईल तेव्हा त्याला समजावून सांगू. शेवटी यातच आपलं सगळ्यांचं भलं आहे. हो, तुम्ही बरोबर म्हणता, हेच आपल्या सर्वांसाठी योग्य आहे. असं बोलताना राधाताईंच्या डोळ्यात डो राधाताईंच्या डोळ्यांच्या कडा पाणावल्या. त्यांनी आत्तापर्यंत दाबून ठेवलेलं पाणी घळघळा वाहू लागलं. शरदरावांनी त्यांच्या डोळ्यातलं पाणी पुसत म्हणाले, राधा रडू नकोस. कदाचित आपल्या नशिबात हेच लिहिलंय. यात कोणाचाही दोष नाही. मी घरात असताना सगळं पाहिलंय. तू किती प्रयत्न केलेस हे मला माहीत आहे, पण आता पुरे. रडणं थांबव आणि थोडं धाडस दाखव. पुढच्या आठवड्यात चार पाच दिवसांनी गुरुवारी गौतम टूरवर जाणार आहे. तेव्हा राधाताईंनी त्याच्याकडे जाऊन विचारलं, गौतम बाळा, परत कधी येणार आहेस? आई, पाच दिवसांची टूर आहे. काय झालं, तू उदास दिसतेस? तब्येत बरी आहे ना? हो बाळा, मी ठणठणीत आहे. फक्त मन थोडं जड वाटत आहे. गौतम लगेच म्हणाला, आई, मी ही टूर कॅन्सल करू का? कॅन्सल करतो. गौतम बाळा, टूर कॅन्सल करण्याची काहीच गरज नाही. मी अगदी बरी आहे. पण आई, तुझी काळजी वाटते मला. असं म्हणत गौतम तिच्या गळ्यात पडला. त्याचवेळी शरदरावही तिथे आले आणि काही न बोलता त्यांनी गौतमला आपल्या कवेत घेतलं. अनुष्का हे सगळं पाहत होती आणि मनात विचार करू लागली, अरे वा, किती प्रेम लुटलं जाते एकमेकांवर. असा विचार करत ती स्वयंपाकघरात निघून गेली. गौतम टूरवर गेल्यानंतर राधाताईंनी दोन बॅगा काढल्या आणि दोघांचे कपडे, काही आवश्यक सामान भरायला सुरुवात केली.
अनुष्काने हे पाहिले पण तिने काहीही विचारलं नाही. राधाताईंनी संपूर्ण तयारी केली आणि त्यानंतर घरातील प्रत्येक खोलीत जाऊन बघत होत्या. त्या चार भिंतीमध्ये त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य व्यतीत केलं होतं. सुख दुःख, हसू आसू सगळे तिथेच अनुभवले होते. आज त्या घराला सोडताना प्रत्येक खोलीत प्रवेश करताच त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. संपूर्ण आयुष्य काही क्षणात डोळ्यासमोर तरळले. त्यानंतर अनुष्काला न भेटता, कोणताही संवाद न साधता जेव्हा ती आंघोळीला गेली तेव्हाच ते दोघे घराबाहेर पडले. घराकडे शेवटची नजर टाकून त्यांनी नमस्कार केला. राधाताई अजूनही घराकडे पाहत होत्या. तेव्हा शरदरावांनी त्यांच्या खांद्यावर हात ठेवत शांतपणे म्हणाले, राधा, आता निघूया. या घरावरचा तुझा मोह माया आता सोडायला हवा. आपल्याला नव्या आयुष्याची सुरुवात करायची आहे. चल. एवढे बोलून त्यांनी त्यांचा हात हलकेच धरला आणि दोघे वृद्धाश्रमाच्या दिशेने निघाले. वृद्धाश्रमात पोहोचताच तिथल्या लोकांनी त्यांचे मनपूर्वक स्वागत केले. सगळे त्यांच्याजवळ आले, आपापली ओळख करून दिली. त्यांचं नाव, व्यवसाय विचारले. पण या ठिकाणी का आलात किंवा कसे आलात असा त्रासदायक प्रश्न मात्र कोणीही विचारला नाही. कुणीही त्यांच्या जुन्या जखमांवर मीठ चोळण्याचा प्रयत्न केला नाही. राधाताई आणि शरदराव तिथल्या वृद्धांशी संवाद साधत होते. त्यांच्यातील एक वृद्ध प्रकाशराव हसत म्हणाले, शरदराव, आम्ही इथे एकमेकांबरोबर प्रेमाने आपुलकीने राहतो. सकाळ कधी संध्याकाळ होते हेही कळत नाही. त्यांचं बोलणं ऐकून राधाताई आणि शरदराव यांना समाधान वाटले. मात्र घराची आठवण होणे स्वाभाविकच होते. जेव्हा ते आपल्या खोलीत गेले तेव्हा त्यांनी पाहिलं की खोली स्वच्छ नीटनेटकी होती. रोजच्या गरजेच्या वस्तू अगदी व्यवस्थित ठेवल्या होत्या. हे सर्व पाहून राधाताईंच्या मनाला किंचित स्थैर्य वाटले. दुसरीकडे जेव्हा अनुष्का आंघोळ करून बाहेर आली तेव्हा तिने पाहिले की शरदराव आणि राधाताई घरात नव्हते. त्या बॅगा देखील नव्हत्या ज्या राधाताईंनी भरल्या होत्या. अनुष्काच्या हृदयाचा ठोका चुकला. ती अस्वस्थ झाली. मनात विचारांचे काहूर उठले. गौतमला मी काय सांगणार? मग स्वतःला समजावत ती विचार करू लागली. मी तर त्यांना घर सोडायला सांगितले नव्हते. ती स्वतःहून गेले. यात माझी काय चूक आहे? दुसऱ्या दिवसापासून वृद्धाश्रमात राधाताई आणि शरदराव यांची जीवनशैलीच बदलली. सकाळी सगळ्या वृद्धांबरोबर योगासनं, प्राणायाम करत होते. चालायला जात होते. सगळेजण एकत्र नाश्ता करत होते. एकमेकांचं सुख दुःख वाटून घेत होते. भूतकाळाच्या दुःखाला मागे टाकून वर्तमानातील आनंद स्वीकारत होते. दुपारचे जेवण, नंतर विश्रांती, संध्याकाळी आनंदाने बागकाम. कोणी झाडांना पाणी घालत तर कोणी कट्ट्यावर बसून हसत गप्पा मारत होते. हेच त्यांचं रोजचं रुटीन झालं होतं. पाच दिवसांनी गौतम घरी परतला. नेहमीप्रमाणे तो घरात शिरताच आईला हाक मारू लागला.
आणि शरदराव राधाताई यांच्या खोलीत गेला, पण ते तिथे नव्हते. तो एकदम चकित झाला. तर त्वरित अनुष्काकडे वळून त्याने विचारलं, अनुष्का, रात्रीचे बारा वाजलेत, आई बाबा कुठे आहेत? घरात कुठेच दिसत नाहीत. सगळं व्यवस्थित आहे ना? अनुष्का रडू लागली आणि अश्रू ढाळत म्हणाली, मला काही माहिती नाही ते कुठे गेले आहेत. काय? तू हे काय बोलत आहेस? कुठे गेले म्हणजे? म्हणजे काय? मला खरंच माहीत नाही, पण ज्या दिवशी तुम्ही गेलात त्याच दिवशी ते दोघेही घर सोडून गेलेत. तू त्यांना थांबवलं नाहीस का? आता समजलं त्या दिवशी आई आणि बाबा एवढे उदास का होते हे कळलं मला. गौतमने अनुष्काला पुन्हा विचारलं, अनुष्का, काय झालं होतं? खरं खरं सांग, काय घडलं होतं? काहीही नाही. मी त्यांना जायला थोडीच सांगितलं होतं. ते स्वतःच्या इच्छेने घर सोडून गेले. गौतमच्या हातातला पाण्याचा पेला धडधडत खाली पडला. तो रागाने ओरडला, तुझं मन भरलं ना? तुझ्या मनाला बरं वाटत असेल ना तुला? तुला हेच हवं होतं ना? तुझ्यामुळे आज माझ्या आईवडिलांनी हे घर सोडलं. तुला माहीत आहे का, ज्या घरात तू उभी आहेस ते माझ्या बाबांच्या कष्टाने उभं राहिलं आहे. माझ्या आईच्या संस्काराने ते घर उभं आहे. तिच्या त्यागाने हे घर उभं राहिलं. आणि तू तू त्यांना या घरातून जाण्यास भाग पाडलंस. गौतम अजून काही बोलणार होता तेव्हाच अनुष्काला अचानक मळमळू लागलं. तिला चक्कर येऊ लागली. हे पाहून गौतमने तिला सावरलं आणि पटकन बाथरूममध्ये नेलं. अनुष्काने उलटी केली. मग त्याने तिला हळूवार अंथरुणावर झोपवलं. हे पाहून गौतम घाबरला. त्याने त्वरित डॉक्टरांना फोन केला. काही वेळातच त्याला बातमी मिळाली की अनुष्का आई होणार आहे. गौतम काही बोलू शकला नाही. आता डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्याला अनुष्काची काळजी घ्यावी लागणार होती, कारण ती प्रेग्नेंट होती. त्या रात्री तो अंथरुणावर तळमळत राहिला. रात्रभर त्याला झोप लागली नाही. सकाळ कधी होईल आणि तो या आईवडिलांना तो त्याच्या आईवडिलांना शोधायला जाईल याची तो वाट पाहू लागला. त्या दरम्यान शरदराव आणि राधाताईंनी घर सोडल्याची बातमी आगीसारखी सगळीकडे पसरली. ही बातमी अनुष्काच्या माहेरीही पोचली. तिच्या आईवडिलांना तिच्या वागण्याने जबरदस्त धक्का बसला. ते संतापले, दुखावले गेले होते. शेवटी तिच्या वडिलांचा फोन आला. हॅलो अनुष्का. हॅलो बाबा. अनुष्का, तू हे काय केलंस गं? मला तुझ्याकडून असली अपेक्षा नव्हती. तिच्या आईने फोन हातात घेतला आणि तिने कडवट शब्दात सुनावलं तिला, तुला आता लाजही वाटेनाशी झाली आहे का गं? तुझा तिरस्कार वाटतोय मला. तिरस्कार वाटतोय आम्हा दोघांनाही. आम्ही असे संस्कार केले होते का तुझ्यावर? तुझ्या मनात इतकं विष कुठून आलं गं की तू स्वतःचं कुटुंबच तोडून टाकलंस? हे बोलून मालिनीताईंनी फोन कट केला. अनुष्का रडण्याशिवाय काहीच करू शकत नव्हती. सकाळ होताच गौतमने सगळ्या नातेवाईकांना फोन करून आईवडिलांबद्दल विचारलं. ते आहेत का म्हणून विचारलं, पण कुठूनही काहीच माहिती मिळाली नाही. मग मात्र तो शहरातल्या वेगवेगळ्या वृद्धाश्रमांमध्ये जाऊन चौकशी करू लागला करू लागला की आई वडील तिथे तरी असतील म्हणून. दोन तीन वृद्धाश्रम पाहिल्यानंतर तो वृंदावन आश्रमात पोहोचला.
तिथे परवानगी घेतल्यानंतर तो त्या बागेत गेला जिथे त्याचे आई बाबा एकमेकांशी गप्पा मारत होते. शरदराव आणि राधाताईंना पाहून गौतम धावतच त्यांच्याजवळ गेला आणि आईला राधाताईंना मिठी मारून हमसून हमसून रडू लागला. रडता रडतच तो म्हणाला, आई बाबा घरी चला. हे तुम्ही हे तुम्ही काय केलं? हे घर तुमचं आहे बाबा आणि मी सुद्धा तुमचाच आहे. तुम्ही मला सोडून इथे कसे राहू शकता? राधाताई आपल्या डोळ्यातले अश्रू पुसत शांत स्वरात म्हणाल्या, नाही रे गौतम, आम्ही तुला कुठे सोडलंय? तू तर नेहमीच आमच्या हृदयात आहेस. तुझ्याशिवाय या जगात आमचं कोण आहे? शरदराव त्याच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाले, गौतम गौतम आपल्या सगळ्यांच्या भल्यासाठी आम्ही इथे आहोत आणि आम्ही दोघे इथे खूप आनंदी आहोत. इथे कोणताही त्रास आम्हाला होत नाही, दुःख होत नाही. आणि तिकडे अनुष्कासुद्धा खुश असेल, तीही आरामात राहू शकेल, कारण तिला आमचं राहणं तिथे तिला पटत नाही. गौतमचा संयम सुटला. तो ठाम स्वरात म्हणाला, नाही बाबा, मला काहीच ऐकायचं नाही. तुम्हाला माझ्यासोबत आत्ताच्या आत्ता घरी यावं लागेल. शरदरावांनी सुस्कारा टाकला आणि शांतपणे उत्तर दिलं, गौतम बेटा, आता आम्ही परत येणार नाही. तू घरी जा, पण अधूनमधून आम्हाला भेटायला येत राहा आणि आनंदात राहा. अनुष्कालाही खुश ठेव. कदाचित हेच आमच्या नशिबात लिहिलं होतं. देवाची हीच इच्छा असेल. गौतमने खूप विनवण्या केल्या, हट्ट केला, पण शरदरावांनी त्याच्या डोक्यावरून हात फिरवत गंभीर आवाजात सांगितलं, गौतम बाळा, मी राधाचा दिवस रात होत असलेला सुनेकडचा अपमान मी पाहू शकत नाही. तिने खूप प्रयत्न केला सगळं सुरळीत होईल म्हणून, पण ती हरली. हे सांगताना शरदरावांच्या डोळ्यात अश्रू दाटले होते. गौतम हतबल झाला. उदास मनाने रिकाम्या हाताने तो घरी परतला. त्याला अनुष्काचा खूप राग येत होता, पण ती गर्भवती असल्याने तो तिला काहीच बोलू शकत नव्हता. तो तिच्यावर मनापासून प्रेम करायचा, पण तिच्या वागण्याने त्याच्या मनाला मोठा धक्का बसला होता. आता तिच्याबद्दल त्याच्या मनात ना तोच आधीचा मान उरला होता, ना तेवढंच प्रेम उरलं होतं. हळूहळू वेळ असाच सरकत गेला. गौतम वारंवार वृद्धाश्रमात जाऊन आईवडिलांना भेटू लागला. प्रत्येक वेळी त्यांच्यासाठी काही ना काही घेऊन जायचा. त्या दरम्यान अनुष्काची तब्येत बिघडू लागली. गर्भावस्थेमुळे तिला विशेष काळजीची गरज होती. आता घरात कोणाचं तरी असणं गरजेचं झालं होतं. पण त्याचवेळी गौतमलाही सतत कामानिमित्त शहराबाहेर दौऱ्यावर जावं लागत होतं. एके दिवशी अनुष्काने तिच्या आईला फोन केला. हॅलो आई. बोल अनुष्का. डॉक्टरांनी सांगितलं आहे की मला जास्त आराम करण्याची गरज आहे. तू नाही अनुष्का, तुझी वहिनी संध्या देखील गर्भवती आहे. मी तिला सोडून कशी येऊ शकते? यावेळी तिच्यासोबत राहणं माझ्यासाठी खूप गरजेचं आहे. मी जर तुझ्याजवळ आले तर त्याचा अर्थ होईल की मी तू केलेल्या एवढ्या चुकीनंतरही तुझी साथ देत आहे. तू राधाताईंना म्हणजेच तुझ्या सासूबाईंना परत का बोलवत नाहीस? आता समजलं का तुला वृद्ध लोकांची साथ किती महत्त्वाची असते? कदाचित तू त्यांच्याशी चांगली वागली असतीस तर आज तुला मला अशा पद्धतीने बोलवावं लागलं नसतं.
स्वतःच्याच आईच्या या शब्दाने अनुष्काच्या मनाला खोलवर घाव दिला. ती सुन्न झाली. त्या किती चांगल्या होत्या हे मला माहीत आहे, पण तू मात्र गौतमचंही मन दुखावलं आणि त्याला त्याच्या आईवडिलांपासून दूर केलंस. जर तुला खरंच पश्चाताप होत असेल ना, तर जाऊन तुझ्या सासू सासऱ्यांची माफी माग आणि त्यांना परत घरी घेऊन ये. मी जर तुझ्याजवळ आले तर त्याचा अर्थ होईल की मी माझ्या मुलीसाठी माझ्या सुनेला एकटीला सोडलं. अनुष्का, मी येऊ शकणार नाही तुझ्याकडे. पण आई. अनुष्का अजून काही बोलणार तोच मालिनीताईंनी फोन कट करून टाकला होता. आईचं अशा प्रकारचं उत्तर ऐकून अनुष्काच्या डोळ्यात पाणी आलं. तिला कधीच अशी अपेक्षा नव्हती. आज तिला राधाताईंची खूप आठवण येत होती. त्यांनी किती काळजी घेतली होती तिची. आता मात्र तिला जाणवू लागलं की घरात वृद्ध लोक असणं किती गरजेचं आहे. दरम्यान शरदराव आणि राधाताई वृद्धाश्रमातील त्यांच्या नवीन मित्रांसोबत आनंदात होते. हळूहळू त्यांना घराची आठवणी कमी होत होती. संध्याकाळी गौतम कामावरून घरी आला. त्याने अनुष्काला विचारलं, अनुष्का, तुझ्या आईला फोन केला होता का? केव्हा येत आहेत त्या? अनुष्काचा चेहरा पडलेला पाहून गौतम म्हणाला, काय झालं अनुष्का, तू बोलत का नाहीस? गौतम, वहिनी गर्भवती आहेत, त्यामुळे आई इकडे येऊ शकणार नाही. तिचं म्हणणं आहे की अशा अवस्थेत तिला वहिनीच्या जवळ असणं गरजेचं आहे. आणि आणि काय? अजून काय म्हणाल्या त्या? आई म्हणाली की तुझ्या आईची म्हणजे सासूबाईंची माफी मागून त्यांना घरी परत घेऊन ये. जी चूक मी केली आहे ती सुधार. गौतम कटू हसला. अरे वा, आज माझ्या आईची गरज पडली का तुला? तुझ्या स्वार्थीसाठी स्वार्थासाठीच ना? अनुष्का, आणि तुझा स्वार्थ पूर्ण झाल्यानंतर मग काय करणार? पुन्हा तिला घर सोडायला भाग पाडणार का? गौतम, प्लीज मला माफ कर. माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, पण आता मला पश्चाताप होत आहे. पण अनुष्का, कोणत्या तोंडाने मी आईबाबांना घ्यायला जाऊ? असं सांगू की तू आई होणार आहेस आणि आम्हाला त्यांची गरज आहे? मला आता हे जमणार नाही. अनुष्का, मी स्वप्न पाहिलं होतं की आपलं छोटंसं कुटुंब असेल, पण तुझ्या अशा वागण्यामुळे हे होऊ शकलं नाही. गौतम शांत बसला, विचार करत राहिला. उद्या सकाळी तो वृद्धाश्रमात जाऊन आईवडिलांना भेटणार होता. गौतमला आता समजत होतं क नव्हतं की तो आईला हे कसं सगळं कसं सांगणार. तो पटकन उठला आणि अनुष्काला म्हणाला, चल गाडीत जाऊन बस. अनुष्का काही न बोलता गुपचूप कारमध्ये जाऊन बसली. दोघंही निशब्द होते. गाडी वेगाने रस्त्यावर धावत होती. थोड्याच वेळात वृद्धाश्रम वृंदावन वृद्धाश्रमासमोर गाडी थांबली. गौतम सरळ आत जाण्यास निघाला. जाताना तो अनुष्काला म्हणाला, तू हळूहळू ये. रिसेप्शनवर पोहोचता त्याने विचारलं, अवंतिका मॅडम, माझ्या आईबाबांना बोलवा. अवंतिका म्हणाली, गौतम ते पहा, त्या झाडाखाली सर्वांसोबत बसले आहेत. तुम्ही तिथेच जा आणि भेटा. गौतम आणि अनुष्का झाडाकडे निघाले.
दुरूनच मोठ्या हसण्याचा आणि बोलण्याचा आवाज ऐकू येत होता. गौतम म्हणाला, अनुष्का ऐकतेस का आईबाबांच्या हसण्याचा आवाज? आपण घरी असताना कधीच त्यांना इतकं मनमोकळेपणाने हसताना पाहिलं नाही. कायम तणावग्रस्तच दिसले. त्यांच्या आयुष्यातला हा आनंद मी हिरावून घेऊ शकत नाही. मला माहीत आहे, जर मी त्यांना तुझ्या प्रेग्नन्सीबद्दल सांगितलं तर ते घरी परत येतील आपली जबाबदारी पार पाडण्यासाठी. पण मी स्वार्थी होऊन त्यांना इथल्या समाधानापासून दूर नेऊ शकत नाही. तुला आधीच याचा विचार करायला हवा होता. गौतमचं बोलणं ऐकून अनुष्का निशब्द झाली. पण वेळ निघून गेली होती. आता काही सुधारता येणार नव्हतं. इतक्यात शरदराव आणि राधाताईंची नजर त्यांच्यावर पडली. ते पटकन उठले. अनुष्काला पाहून अशा अवस्थेत पाहून राधाताईंनी आनंदाने विचारले, अनुष्का तू पण आलीस का गं? कशी आहेस बाळा? अनुष्काने वाकून शरदराव आणि राधाताईंच्या पाया पडत म्हणाली, आई बाबा मला माफ करा. राधाताई प्रेमाने म्हणाल्या, अनुष्का आम्ही इथे खूप आनंदी आहोत. तुम्ही दोघंही न भांडता आनंदात राहा. जेव्हा वाटेल ना तेव्हा भेटायला या. तू आलीस एवढंच पुरेसं आहे आमच्यासाठी. गौतम आणि अनुष्का मग परत निघाले. गाडीत बसल्यावर अनुष्का आपल्या हातांकडे बघत राहिली. तिला तिचे हात रिकामे वाटले. ना आई वडील होते, ना सासू सासरे, ना जीवनसाथी. जेव्हा ती आपले हेच रिकामे हात घेऊन घरी परतली तेव्हा घरही सुन्न वाटू लागलं. जर तिने मनापासून ठरवलं असतं तर आज तिच्या घरातही आनंदाने हसणारे चेहरे असते. पण पण आता ते तिच्या हातातून निसटून गेलं होतं. मित्रांनो, आजकालच्या बऱ्याच तरुण पिढीमध्ये असेच प्रॉब्लेम निर्माण होतात. त्यावेळेस त्यांना खरंच गरज वाटते वयोवृद्धांची, सासू सासऱ्यांची. पण बऱ्याचदा अशी वेळ येते की त्यांच्या हातातून सगळंच निसटून गेलेलं असतं, जसं अनुष्काच्या बाबतीत झालं होतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.